काही लोक एका ब्राह्मणाला अंत्यसंस्कारासाठी घेऊन जात होते. त्याचवेळी तुलसीदासजीही रस्त्यावरून चालले होते. जेव्हा ब्राह्मणाच्या विधवा पत्नीने तुलसीदासांना प्रणाम केला, तेव्हा तुलसीदासांनी तिला सौभाग्यवतीचा आशीर्वाद दिला. विधवा म्हणाली की तिचा नवरा नुकताच वारला आहे, त्यामुळे तुम्ही म्हणता ते खरे होऊ शकत नाही. तुलसीदासजी म्हणाले की ही गोष्ट माझ्या तोंडून बाहेर पडली आहे, म्हणून मी तुझ्या पतीला पुन्हा जिवंत करीन. तुलसीदासजींनी रामाचे नाव घेतले आणि ब्राह्मण पुन्हा जिवंत झाला. तुलसीदासांच्या चमत्काराची ही बातमी सर्वदूर पसरली. एके दिवशी अकबराने त्यांना आपल्या राजवाड्यात बोलावून हा चमत्कार करण्यास सांगितले. तुलसीदासजी म्हणाले की असे काही नाही, मी फक्त श्रीरामाला ओळखतो. अकबर म्हणाला, तसे असेल तर रामालाच प्रकट करून दाखव. तुलसीदासजींनी नकार दिल्यावर अकबराने त्यांना कैद केले. तुलसीदासजींनी तुरुंगात असताना हनुमान चालिसाची रचना केली. एका महिन्यानंतर अचानक माकडांच्या फौजेने संपूर्ण शहरात दहशत निर्माण केली. जेव्हा अकबरला समजले हा तर तुलसीदासजींचा चमत्कार आहे, तेव्हा अकबर तुलसीदासांकडे गेला आणि माफी मागून त्यांची सुटका केली. या घटनेनंतर अकबर तुलसीदासजींचा मित्र बनला आणि त्याने श्रीराम आणि हनुमानजींच्या भक्तांना कोणीही त्रास देणार नाही असा फरमानही काढला. कथा आवडल्यास कमेंटमध्ये Jay Shri Ram लिहायला विसरू नका.